हाय सगळ्यांना. तर बघा आता सगळे इथं ना घर गच्च भरले, हे बघू शकताय तुम्ही. सगळी इथं बसले, ती सगळे आलेत. तात्या आला? कुठे गेलता? आता व्हिडिओ दिसलाय मला, इतके वेळ दिसला नव्हता.
हा का?
हा, ये इकडे चल. सासूबाईंनी बघ काय आणलं, चल ये इकडं.
काय आणलं सासूबाई?
बघ की. तर बघा ही ना वहिनी आणि केशव मगाशी आले तर पिल्याला घेऊन. कार्तिकी आणि छकुली इथंच माझ्यापाशी होती आणि आता आले तर सासूबाई, पूजाची मम्मी आली बघा. तर पूजाच्या मम्मीनी येताना ही हांडा आणि ही कळशी स्वीटीसाठी आहेर म्हणून आणलेला आहे. याच्यावरती नाव टाकून तारीख टाकून आणलेली आहे.
काय धडका घेता आला काय येताने? आता काय खोटं पडल्यात कळशीला.
हा, कसे पडले?
हे काय काय ते खोटं पडलाय?
अरे कुठं तर चेंबला असेल ना.
रस्ता तर कुठे लय शहाणा आहे तेव्हा, खड्डा नाही पडायला.
अरे तुझं
काय मी काय आमदार आहे रस्ता बनवायला?
अरे तुझा रस्ता चांगला नाही ना, काय करतो? पडला बा आमचा हंडा.
आमदार नाही.
अगं बाई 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 बाई.
हंडा पडून गेला जावई बा.
बस खाली, बस खाली.
हांडा आता हांड्यात काय चहा ठेवायचा का?
अरे इथे हांड्यात पाणी भरायचं
दाजी बसले बघा.
नवरीला पाणी आंघोळीला.
अरे थांबा की, यांना थांबा म्हणते, चालले ती. हा, सकाळी आले बाबा, ज्योती, सासूबाई सगळे आले.
ए, बाबा, सगळं खरं इथं पिल्याने बघ काय केलंय.
आलं का लवकर?
कळशीत पाय घातला.
पाय कुठला पिले पिले, पाय काढ, पाय काढ.
पाय.
ए, ए, अरे, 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 त्याच्या आईला
अरे, दमाने, दमाने, दमाने.
थांब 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 थांब.
थांब, मी काढतो पाय.
पाय निघा नाही, पाय निघा नाही त्याचा. थांब.
दमाने, दमाने काढ.
आपा, आपा, तुला का घाला कुणी सांगितलं पाय?
आपा, कळशीत पाय.
दमाने, दमाने.
अयो.
आता काय नाही. दमाने, दमाने लागल त्याला बरं का.
पाय घातलाय त्याने.
आत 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 नीट करतो पाय.
तू काय हो सासूबाई, हे काय राव नवीनच खेळ माझ्या पोराने.
कसली कळशी आणली?
अरे तुझ्या पोरानं घातला पाय.
काय आहे?
कळशीतच पाय घातला.
ही सासूबाईने माझ्या पोराचं आता कसं व्हायचं सांग बरं.
अरे
ए,
तुझा आयर झाला पण माझ्या पोराचं कसं व्हायचं आता?
दावान, दावान.
दावान इथं असं वडू नाही.
नको नको, पायाला लागल त्याच्या.
ते नीट दमाने.
अरे, अरे, अरे,
इतकं नका वडावडी करू.
ए, पाय पाय काढायचा, पाय काढायचा आपला पाय.
अरे, धावतो का पायाला त्याच्या?
काय लय कालवा करू नका, ती रडल.
हळूच हळूच काढायचा,
आजात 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 आजात. निघला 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 निघला, हक निघला, हक निघला निघला.
थांब, ए, थांब, काय झालंय का?
हाय का बोट जागा?
बोट जाग्यावर आहे ते का?
ए बाबा.
हाय हाय.
पिल्या पिल्याला का पाय कशाला घातला त्यात?
तू असला आगाऊपणा करत जाऊ नको बरं.
हा येस कोण रे?
सगळी गोळा झाली पटापट. भाऊजी बघा, भाऊजी पण काल आलेत मुंबईवरनं.
कसला गुतला
इकडे ताई बसले, ताई आणि भाऊजी दोघ जण आले तर तिला घेऊन आले, ती त्यांची नात आहे बघा. आणि इकडं बारकी जावई, दिरे, सासूबाई तर इकडे बघा बसले तर. पण सकाळी आले तर आता जायचं म्हणते. तर संध्याकाळी मेहंदीचा कार्यक्रम ठेवा म्हणलं होतं. मोबाईल बंद करायचा.
कसला कार्यक्रम काय?
हा, मेहंदी.
मेहंदीची रसम.
हा, आणि घरात चालले आता फेशियल वॅक्स.
Facial wax.
ते पण करून आले.
तू फेशियल केलं? फेशियल केलं काय? काहीच फरक दिसत नाही. हाय असाच क्वालिटीच अशी आहे आपली.
क्वालिटी तशी आपली.
काय करावा हा?
क्वालिटी तशी.
अहो, आणि 25 वर्षात ना आज फेशियल केला, कसा फरक दिसेल सांगा? त्याला आठवड्याला करावं लागतं.
आठवड्याला कुणाला हवस आहे? मी नको म्हणत होते, रियानी बळच बसवलं करा ताई म्हणून, असू द्या.
तिला आता आठवड्याला बोलवत जा, करून जा बाय. माया नवऱ्याला आता सवय लागली म्हणायचं. त्याने गुळगुळीत गाल होत्या दाजीचं.
नवऱ्याला हाय दाजींचं करायचं काय?
दाजीचं तोंडावर नांगर फिरवायचा नाही एखादा.
नाही करायचं.
उद्या आज नाही पण
अहो, उजाळा असता दाजी 60 वर्षाचा सलमान खान 30 वर्षाचा असल्यावर दिसतोय. तुम्ही दाजी 48चा पण नाही. कितीचा आहे तुम्ही?
35.
35. तुमचं लावायचं का दुसरं मग? हा?
माझं तुझं 34 आहे तात्या, दाजी.
ए, 34 आहे ताई, 34 का आता 30 वय आहे माझं.
30.
चार कुठनं वाढवलं लगेच?
हा, माझं 34 आहे.
तुझं 34 आहे, दाजीचं 45 आहे.
नाही, 33 आहे माझं, 33 आहे आणि दाजीचं 34 कुठनं आलं?
45 आहे दाजीचं. होय, डोळा मारतात.
कस काय ग? हा? कार्तिकीच्या हातावर आहे ना रात्री मी मेहंदी काढली बघा. म्हणलं एकदाच नाही का सगळ्यांचं नाही व्हायचं म्हणून आहे ना अशी मेहंदी काढली बघा हिच्या हातावर.
ती करते तोंड कस नको तर चांगली काढली का विचार फक्त तिला.
होय, आवडली मी मेहंदी काढलेली.
तोंड बघ कसलं केलंय.
रंगली बी नाही रंगली तर आवडली.
नाही आवडली? हा, रात्री ती
रंगली
बळच म्हणती या.
म्हणली आवडली. सकाळी उठल्या उठल्या दाखवत होती माहितीये का?
ती बळच म्हणती आवडली.
होय ग कार्तिकी.
ती पुसून दुसरी काढ आता.
आता ती पुसन का? पुसन अर्धा दिवसाने. होय आई, तुम्ही बघू. आईनी बसल्या बसल्या एका मेहंदी काढली, टिपकं दिलं सगळ्या हातावरती. आपली जुनी पद्धत.
अगं, मेहंदी काढली का सारून काढले? काय आहे?
जुनी पद्धत आपली.
काय नाही सर.
याच्या साईडने
आ,
धर्मेंद्र, अमिताभ बच्चन ही सगळे हिरो काढल्यात वर.
होय, चला. धर्मेंदर डायरेक्ट मेहंदीत असा हात बुडवायचा, झाली मेहंदी, विषय संपला.
याच्यावरती करायचं ना असं साईडने टिपकं द्यायचं ना.
परत
त्यांचं तीच काढत बसल्या होत्या.
अगं तुला माहिती का, आई तर पहिली माझ्या हातात अशी मेहंदी काढायचं जसं का कान्या आल्यात माझ्या हाताला, नुसतं टिपक टिपक टिपक.
पूर्ण हात ही हात आहे ना, पूर्ण हात टिपक्याने भरवायचा.
अगं असा हात ठेवला तर कोंबडी दाणे म्हणून टोचा हाणायची त्याला.
पाण्याचं पाय पाय.
आता काय सांगा.
खरं काय?
हे असलं पहिली तर मेहंदी होती आणि कोण बिन काय नाही, असं खलबत्यात खलवायची कुठून कुठून.
चकुली, तुझ्या हाताची बघू बाळा मेहंदी. आपण ते झाड होतं ना, झाड होतं ना, त्याचा पाला तोडून आणायचो, ती वाटायची.
हिरवी वाटायची पाल.
चिमण्याचा, हा, बरोबर आहे, चिमण्याचा गुटा.
चिमण्याचा गुटा काय?
हा, रंगती म्हणून सासूबाई सांगतात. ऐक की.
अगं, कात टाकायचो कात.
कात पण टाकायचं, कात पण टाकायचं.
मटेरियल लय ह्याच्यातून आलेलं दिसतंय.
का टाकायचं बरोबर आहे या.
हा, हा.
बरं, चांगली जाडजूड कळशी आणली की हांडा पण कळशी.
नाही, डोकं फुटलं पाहिजेत एवढी जाडजूड पाहिजेत.
कशाला डोकं कुणाचं फोडायचं या.
आता कोणाला द्यायला लागली.
तर
काय अजून तर बर काय?
रात्री लय नाचला, पोटा दुखायला लागला.
पोट दुखायला लागलं, उलट्या व्हायला लागल्या, घाम यायला लागला.
आले आले जी नाचायला सुरुवात केलं ना, ती गाडीचं सनरूप लावायचं सुद्धा ह्याच्या ध्यानात नाही. रात्री निम्म्या रातचा असा पाऊस आला, सगळी गाडी भिजली.
दो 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 पाऊस, सगळी गाडी पाऊस पाण्याने भरली.
घाम फुटला होता का आंघोळ केली?
आंघोळ केली.
मी म्हणतो आंघोळ.
नाही नाही, घाम फुटला होता मला. एवढा घाम आलता की मला सुचत नाही, पाणी सुद्धा गरम लागायला लागलं अंगावर, एवढं मला हे झालं आंघोळ.
हा, आंघोळ केली.
चला आता गावात आम्ही येतो.
ह्यांना थांबा म्हणलं तर थांबा नाही, ते चाललेत गावात.
ओके, जावा तुम्ही गावात.
तर चला, आम्ही सगळे आहेत.
आम्ही हाय इथं.
तर सकाळी ताईची मळी काढली.
ए, छको.
पांडू मामा तिचा लय रडला बघा, काय सांगायचं. सो मामा तर
काय
झोपल्यावर काढायचं.
सकाळी ताईची मळी काढताना म्हणलं मामा लय रडला, पण आम्ही दाखवलं नाही तुम्हाला.
आता नको त्याच्या हातावर
फक्त ह्यानी आम्हीच रडलेलो दाखवलं, स्वतःच दाखवलं नाही तो. आणि भावड्या नाणीतनच म्हणत होता माझ्याकडे एखादा फोक आणून ती बघतो ह्याला कशा रडते. हे त्याला म्हणतो या तू आंघोळ कर साबण लावून कप. काय आहे चकुली इकडे की तुझ्या हाताची मेहंदी दाखव. आणि आता मगाशी बसल्या बसल्या हिच्या पण हातावर का आव सांगू नको, मगाशी बसल्या बसल्या हिच्या पण हातावर काढून घेतली बघा अशी मेहंदी सगळी. म्हणलं परत नको का लेकरांचा गुत्ताच मिटवून टाकू आपलं, म्हणून काढली. तर
माझ्या धुमतानाण्यावर नादिन धिंदा आलंय.
आम्ही मिरी
नाही का, ज्यांना कळ त्यांनी कमेंट करून सांगा.
माणसाने जेवायची गरजच नाही.
अयो.
हसूनच पोट भरतंय.
मी रातून दिवसा हसवतो.
कोण कोण चाललंय नक्की?
ठीक आहे, तुम्ही जेवायचंच नाही.
हा.
सकाळच्याला येतो माघारी.
हा, या सकाळ. तर केशव नाही जाणार आहे, आपा पण नाही, आई पण नाही.
नाही,
आणि आई तुम्ही का चालला, तुम्ही थांबा की.
स्वयंपाक वाचला.
हे आहे, पुन्हा आहे उद्या येते की आणखी.
हा?
उद्या पुन्हा उभे आहे, हे आहे, पोरं येतात रात्री.
नुसतं वरण वरण म्हणायचं जाता वय रात ठेवून घेते का सासूबाईला?
ऐक ना, ऐक ना, बघ ना, ऐक ना, नुसतं राहता ऐका वय तुम्ही ऐका.
चला,
कॅमेरा चालू केलाय म्हणून रावण रावण.
बसा इथं, चला.
होय.
बस आहे. आणि असं म्हणत नाही तुम्हाला, असं म्हणते का नाही सांगा लवकर सांगा आता.
अंगावर कुठे चालली मग? अंगावर कुठे चालली?
नाही
अंगावर चालली तो.
अंगावच माझ्या इथे हाय का नाही? बघ ना, हाय का नाही? अंगावच येते का नाही?
नाही, असं म्हणत नाही का तुम्हाला?
म्हणते की म्हणते की.
हा? मग व्हिडिओ कशी काय तेव्हा अशोक भाऊजी पण चालले तुय का
हा हा, सगळीच चालली पोरं यायचेत ना रातच्याला, ते रातच्याला
मग
यायचे तुय?
आणायचे
एक काम कर, कॅमेरा बंद कर आणि किलोभर मटण आण सासूसाठी. चल जा जा जा.
आणि सासू मटण पण खात नाही आणि तसं पण सवासणी झाल्यात आता ना, त्याच्यामुळे आता खायचं नाही.
होय, काय आवडतं खायला?
खायचं नाही हा?
आणि परत खात्यात खात्यात
काय आवडतं?
गुडसा
मटण.
गुडसा गुडसा लाद्या लाद्या.
नाही खाते बरं का, पण आता सवासणी झालेत ना त्याच्यामुळं.
मी नाही खात बर का.
आणि आमची साक्षी पण आली आहे बघा, कालच आली या. <laughs> लग्न झाले म्हणजे मंगळसूत्र असणारच की. तर काल सोळावा झाला आणि आज आले स्वीटीच्या लग्नासाठी. हिला पण थांब म्हणते तर ही पण चालली, कपडे नाही आणले, हे नाही आणले. सकाळीच मी सांगितलं होतं की तुम्ही कपडे ही सगळी घेऊन या मुक्कामाला राहायच्या नियोजनाने, पण यांनी काय ऐकलंच नाही, सगळीच चालली ती. हा?
सकाळी 10 वाजता सोनल दादा
10 वाजता मेहंदी मेहंदी कधी काढता?
हे घेतलंय काय किती हा
काढू आज.
मग मेहंदीचं कोण घेऊन जावा ना.
दिलं तर नेऊ.
हा मग तीच ना, चला की मग, चला की मग, चला.
दिलं तर नेतो. चला मेहंदी
यांना मेहंदीचं कोण देती
काय नाही घाल
गावात काढू.
आणि हे मेहंदी मग गावात काढत्यान. तर चला, मेहंदीचा एक अजून बॉक्स आणायचा या आपल्याला.
उद्याच्याला येईल ना, उद्याच्याला सांग ना त्याला त्या ह्याला बांगड्यावाल्याला.
आ कुणाला? हा हा तीच ना. हा तर चला आता मी व्हिडिओला इथं चेंज करते
उद्याच्याला बांगडीवाले
हा, एंड कर, एंड कर.
आणि ह्यांना मेहंदीचा कोण देते घरात.
आणि फेक तोंडावर आमचे ऑटोमॅटिक रंगते.
तुझ्या घरी आहेत का?
हाय होय. आणि मग केव्हा सांगायची आम्ही घरात गेल्यावर?
ते आता सांगते आधी.
रंगल का हाताने?
तेच की. चला हाय तर मेहंदीचं कोण.
नाही रंगणार, काळी मेहंदी.
तर आता मी व्हिडिओला इथं एंड करते. Bye bye. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि पिल्याचा पाय खरंच गुतला होता का ह्यांनी नाटक केलं.
ए ए ए बास आहे ते 10 12 तू लोक बोल बस.
नको घाबरायचं.
चला बाय बाय.